साठी राब राबतो, जागल्या बनून जागतो संकटात.
सांगोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील आपणास या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिक अधिक सुंदर व्हावं हीच शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शरद पवार व अष्टविनायक उद्योग समूह, पंढरपूर.
पाय रोवनी एकटा उभा ठाकतो, शब्दांना धार अशी की पेटवी नसात भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.